शेतकरी बळीराजा समाधानी तर देश समाधानी. म्हणूनच महायुती सरकारनं शेतकरी महासन्मान निधी योजनेत आतापर्यंत 5333 कोटी रुपये महाराष्ट्रातील 88 लाख शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा केले आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत 29,640 कोटी रुपये 16 हप्त्यात थेट बँक खात्यात जमा झाले असून 85,66,000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळत आहे. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील नैसर्गिक दुष्टचक्रात अडकलेल्या शेतकऱ्यांना आता केवळ 1 रुपयात पीक विमा उपलब्ध करून देण्यात येत आहे. 1 कोटी 71 लाख शेतकरी या योजनेत आधीच सहभागी झालेले असून या योजनेअंतर्गत 1 कोटी 13 लाख हेक्टर जमीन संरक्षित करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या हिश्श्याचा 1550 कोटी रुपये विमा हप्ता शासनामार्फत देण्यात आला असून 50 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना 2268 कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेची नुकसान भरपाई देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना शेतीसाठी मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध व्हावं, तसंच शेतकऱ्यांना मनासारखं पीक घेता येणं शक्य व्हावं या हेतूनं प्रधानमंत्री कृषी सिंचाई आणि जलसंजीवनी योजनेत 122 प्रकल्पांना मान्यता देण्यात आली. सुमारे 15 लाख हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आणण्याचा प्रयत्न यावेळेस सरकारकडून करण्यात येत आहे. मागेल त्याला ठिबक व तुषार सिंचन, मागेल त्याला शेततळ्याचं अस्तरीकरण, मागेल त्याला आधुनिक पेरणी यंत्र, कॉटन श्रेडर देण्याचं मान्य केलं. या योजनेसाठी यावर्षी 1000 कोटी खर्च करण्याचाही निर्णय घेण्यात आला. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना यामुळे अधिक पाण्याचा वापर करून पीक घेणं सोपं होईल, तसंच योग्य गुणवत्तेचं पीक घेण्यास सुद्धा मदत होईल. लोककल्याणकारी डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेत मिशनला 2027-28 पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला. या मिशनसाठी खास 100 कोटींची तरतूद करण्यात आली. अति उपसा झालेल्या तीव्र व अंशतः तीव्र पाणलोट क्षेत्रातील 13 जिल्ह्यांच्या 43 तालुक्यांमधील 1442 गावांमध्ये अटल भूजल योजना, लोकसहभागातून सर्व 1133 जलसुरक्षा आराखडे तयार करण्यात आले. या योजनेच्या अंमलबजावणीचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. जलयुक्त शिवार अभियान 2 अंतर्गत 5700 गावांना पाण्याचा नियमित आणि पुरेसा पुरवठा प्राप्त करून देण्यात आला. महाराष्ट्र प्रगतिशील कृषी उत्पादनांसाठी प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात कृषी व्यवसायात विविध प्रयोग करण्याची इच्छा ठेवणाऱ्या शेतकऱ्यांचा एक मोठा वर्ग आहे. या वर्गाला नवनवीन उत्पन्नाची माहिती मिळत राहावी, तसंच कृषी व्यवसायात आधुनिक बदल घडून यावेत या दृष्टीनं महाराष्ट्र सरकारनं विविध ठिकाणी कृषी संशोधन आणि कृषी विकासासाठी नवनवीन केंद्र उभारण्याची जणू मोहीमच हाती घेतली.
यामध्ये प्रामुख्यानं नागपुरात डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय कृषी सुविधा केंद्र उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. 200 कोटी रुपयांच्या तरतुदीसह महाराष्ट्र पौष्टिक तृणधान्य अभियान सुरू करण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यात बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्राची स्थापना सुद्धा करण्याचा निर्णय घेण्यात आला. सिल्लोड तालुक्यात मका संशोधन केंद्र उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. चांदूर बाजार येथे लिंबूवर्गीय फळांसाठी सिट्रस इस्टेट उभारण्याची कल्पना प्रथमच महायुती सरकारनं मांडली. अशा विविध कृषी केंद्रांचं हे वलय महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्रातील प्रगतीचा एक नवा पाया रचतील ही खात्री महायुती सरकारला आहे. कृषी व सहकार विभागाच्या एकत्रित कामकाजात सुद्धा इतर अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. भूविकास बँकेचे कर्जदार असलेल्या 34,788 शेतकऱ्यांना एकूण 964 कोटी 15 लाख रुपयांची कर्जमाफी देण्यात आली. तसंच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेत 50,000 रुपये प्रोत्साहनपर रक्कम देण्याचा निर्णय महायुतीने घेतला. आतापर्यंत 15,06,000 कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण करून 14 लाख शेतकऱ्यांना 5,000 कोटींचा लाभ या योजनेतून प्रत्यक्ष प्राप्त झाला आहे. एकंदरीतच 1.75 वर्षात 15,000 कोटींची मदत करण्यात आली असून शेतकऱ्यांना 45,000 कोटींच्या प्रकल्प व योजनांचा लाभ देण्यात आला. बळीराजावर आलेलं कुठलंही संकट हे राज्यावर आलेलं संकट असतं. तसंच बळीराजाची समृद्धी ही राज्याची समृद्धी असते. बळीराजाच्या नावानं चांग भलं, विकासाला गती, मोदींची गॅरंटी आणि म्हणून.